नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन असे अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत नागपूर येथे कोराडी विभागाअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या एकूण 13 रिक्त जागासाठी अप्रेंटिसची भरती करण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी अर्ज करण्याची वेबसाईट त्यांनी दिलेली आहे apprenticeshipindia.gov.in. या पोर्टलवरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. दिनांक 21 जून ते 27 जून 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यामध्ये तुमची जी निवड आहे ही ITI तसेच 10वीच्या टक्केवारीच्या नुसार जे आहे करण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे भरती प्रक्रियेसंदर्भात पुढील सूचनेसाठी जे आहे Mahatransco वेबसाईटवरती याची अपडेट दिली जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.